करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीत मागील काही काळात दीर्घकाळ सत्तेत असलेला जगताप गट गटाचे नेते माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून या निवडणूक रिंगणात उतरला आहे. नगराध्यक्षपदासह नगरसेवक पदाच्या वीसही जागा ते लढवित आहेत. दरम्यान माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटाच्या कोणत्या बाजू प्रभावी आहेत याचीच माहिती या भागात जाणून घेऊयात. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला या निवडणुकीत मजबूत आधार असणारा पहिला मुद्दा आहे जगताप यांच्या नेतृत्वाचा प्रभाव. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाचा, त्यांच्या राजकीय व्यक्तिमत्वाचा मोठा प्रभाव शहरावर आहे. प्रचारात सक्रिय होऊन त्यांनी शहरात प्रभाग भेटी केल्या की अनेकांना आपलेसे करण्यात ते यशस्वी ठरतात. त्यामुळे पक्षविरहित वैयक्तिक मते मिळविण्याची त्यांची क्षमता आहे. जगताप यांच्यासाठी महत्त्वाचा ठरणारा दुसरा मुद्दा आहे पंचवीस वर्षांहून अधिकची सत्ता आणि अनुभव. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या गटाने नगरपरिषदेत पंचवीस वर्षाहून अधिकची सत्ता राबवली आहे. एवढ्या प्रदीर्घ काळातील सत्तेमुळे संघटन, स्थानिक यंत्रणा आणि त्यांचे वैयक्तिक संपर्क चांगले आहेत, ज्याचा फायदा निवडणुकीत होणार आहे. जगताप यांच्यासाठी प्रभावी ठरणारा तिसरा मुद्दा आहे शहरातील वोट बँक. माजी आमदार जयवंतराव जगताप यांना मोठा समुदाय शहरामध्ये आहे. शहरातील ही वोट बँक त्यांच्यासाठी निर्णायक बनू शकते. ही मते जर मोठ्या प्रमाणावर आणि एक गट्टा मिळाली तर निकालावर निर्णायक असा प्रभावही पडू शकतो, जो माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. चौथा मुद्दा आहे प्रशासकीय कार्यकाळ. माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासाठी हा मुद्दा नगरपरिषद निवडणुकीत एक संरक्षणात्मक कवच ठरणार आहे, कारण निवडणुकीत सत्ताविरोधी लाट येत असते. मात्र मागील काही वर्षातील प्रशासकीय कार्यकाळ हा मुद्दा जगताप यांच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे, कारण शहरातील मूलभूत समस्यांसाठी, उदाहरणार्थ पाणी, रस्ते, स्वच्छता आदीसाठी नागरिक आता थेट प्रशासकीय यंत्रणेला जबाबदार धरतील. सत्ताधारी म्हणून सत्ताकाळात विकासकामे केली, मात्र नंतर प्रशासक होते, हे माजी आमदार जयवंतराव जगताप हे पटवून देऊ शकतील. परिणामी जगताप यांच्यावर टीका करण्याची विरोधकांची धार बोथट होणार आहे. पाचवा मुद्दा ठरू शकतो सत्ता समीकरणे जुळवण्याची त्यांची क्षमता. प्रत्येक निवडणुकीत सत्तेचे समीकरण जुळवण्याचा माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा अनुभव मोठा आहे आणि तो अनुभव या निवडणुकीतही महत्त्वाचा ठरू शकतो. याशिवाय राज्याच्या सत्ताधारी पक्षाचे अर्थातच शिवसेना शिंदे गटाचे पाठबळ त्यांना मिळणार आहे आणि या पाठबळामुळे पुढील काळात नगरपरिषदेच्या विकास कामांसाठी निधी आणण्याचे आश्वासन ते देऊ शकतात आणि ते आश्वासन अधिक प्रभावी ठरू शकते.